असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.
नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या युट्यूब चॅनलवर. आज मी जाणार आहे Rohilagad येथे. Rohilagad येथील चिलम खडा आणि तेथील मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे बीड संभाजीनगर रस्ता. संभाजीनगर इथून अडोतीस किलोमीटर अंतरावर या बाजूला आणि बीड आहे शहाऐंशी किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला आणि या इथून सहा किलोमीटर अंतरावर Rohilagad आहे. तर चला तर आता आपण तिथे जाऊया.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Rohilagad येथील महादेव मंदिर आणि बाजूलाच असलेला चिलम खडा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा.
Rohilagad या बाजूला आहे आणि अलीकडूनच आपल्याला मंदिराचा कळस दिसतो आणि इकडं मंदिर आहे. तर चला तर आता आपण मंदिराकडे जाऊयात.
Jalna जिल्ह्यातील Ambad तालुक्यात Rohilagad हे गाव आहे. जालन्यापासून सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर बदनापूर मार्गे तर Ambad पासून वीस किलोमीटर अंतरावर डोंगराच्या पायथ्याशी Rohilagad हे गाव आहे.
आता मी Rohilagad येथील मंदिराजवळ आलेलो आहे. या बाजूला मंदिर आहे आणि या बाजूला हे जे दिसतंय हा आहे चिलम खडा. तर चला तर आता आपण आधी मंदिरात जाऊयात.
महादेव मंदिर हे डोंगराच्या पायथ्याशी असून या डोंगराच्या पलीकडे Rohilagad हे गाव आहे.
आता मी मंदिराजवळ आलेलो आहे. या बाजूला मंदिर आहे, इथं होमकुंड आहे आणि या बाजूला एक कुटी आहे, ती नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं हे पिंपळाचा वृक्ष आहे, पहा आपण पाहू शकता. समोर नंदीदेव आहेत आणि या बाजूला गाभारा आहे.
ओम नमः शिवाय. आता मी मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. इथं शिवलिंग आहे, पितळी, त्याला पूर्ण पितळाने हे केलेलं आहे. वरती नागदेवता आहे, वर जलाधारी आहे आणि वरती इथं नारळ बांधलेले आहेत. बहुतेक हे नवसाचे असावेत असं हे मंदिर आहे. ओम नमः शिवाय. कॉमेंट मध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. आत्ताच आपण महादेवाचं दर्शन घेतलं. या बाजूला एक कुटी आहे आणि नंतर कुटिया पाहिल्यावर आपण चिलम खडा पाहणार आहोत, तो जो खाली आहे. तर चला तर आता आपण या कुटियाकडे जाऊया. ही कुटिया आहे, इथं या मंदिराचेच महाराज राहत असतील. आता ही बंद आहे. मंदिराच्या समोरच या बाजूला सभा मंडप आहे.
Rohilagad पासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर जामवंत गड आहे. येथे जामवंत महाराजांचे मंदिर आहे. जामवंत मंदिराचा व्हिडिओ आणि Ambad शहरातील मत्स्योदरी देवी मंदिराचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेले आहेत. हे व्हिडिओही आपण पाहू शकता.
मंदिराच्या मंदिराच्या मागच्याच बाजूला इथं हा चिलम खडा आहे. मोठा असा दगड आहे आणि त्या दगडाला चिलम खडा म्हणतात. आपण जवळून पाहूयात.
असे व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा.
या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईकही करा. शेअर केल्यामुळे आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि दर्शन घडेल. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. तुम्ही जर रोहिलागडला कधी आलात तर श्री महादेव मंदिर आणि चिलम खडा या ठिकाणाला अवश्य भेट द्या. श्री महादेव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.